नमस्कार मंडळी, कलर्स मराठीवरील सुखाच्या सरीने हे मन बावरे ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक होती. 2018 ते ऑक्टोबर 2020 या कालावधीमध्ये ही मालिका प्रसारित करण्यात आली होती. या मालिकेमध्ये अभिनेता शशांक केतकर आणि अभिनेत्री मृणाल दुसानीस यांनी प्रमुख भूमिका साकारल्या होत्या आणि या मालिकेचं दिग्दर्शन प्रसिद्ध दिग्दर्शक मंदार देवस्थळी यांनी केलं होतं. मात्र काही वर्षापूर्वी शशांक, मृणाल आणि शर्मिष्ठा राऊत या कलाकारांनी इंस्टाग्राम पोस्ट शेअर करत या मालिकेचे दिग्दर्शक मंदार देवस्थळीकडे थकलेले पैसे परत द्यावे अशी मागणी केली होती. या सगळ्या विरोधात कलाकारांनी सोशल मीडियावर भाष्य केलं होतं. यानंतर काही कलाकारांचं पेमेंट देण्यात आलं, मात्र काही जणांचे पैसे अजूनही बाकी आहेत. यामध्येच आता लोकप्रिय अभिनेते विजय पटवर्धन यांनी सुद्धा पोस्ट शेअर करत दिग्दर्शक मंदार देवस्थळीकडे पैशाची मागणी केली आहे. या पोस्टमध्ये विजय पटवर्धन लिहितात, सुखाच्या सरीने हे मन बावरे ही लोकप्रिय मालिका बंद होऊन आता जवळपास 5 ते 6 वर्ष झाली, पण माझ्या कामाचे पैसे अजूनही मिळाले नाहीत. इतकी वर्षे वाट पाहून आता नाईलाजास्तव मला व्यक्त व्हावं लागत आहे. मी मंदार देवस्थळी यांच्या टीम वर्क अल्ट्रा क्रिएशन निर्मित हे मन बावरे या मालिकेत नायिकेच्या म्हणजेच मृणाल दुसानीस हिच्या भावाची म्हणजे सुनीलची भूमिका साकारली होती. चित्रीकरणाच्या दरम्यान वेळकाळ न पाहता प्रामाणिकपणे, निष्ठेने आणि जीव तोडून काम केलं. पुण्यात असताना तातडीने शूटिंगला बोलवल्यावर लगेचच मुंबईला गेलो. कोविड काळातही बंदे स्थिती झाल्यावर मालिकेचं काम केलं. मालिका संपल्यानंतर या मालिकेचा एकही पैसा मला मिळाला नाही. पॅकअपच्या वेळेला मला काही रकमेचा जवळपास 3 लाखाचा चेक देण्यात आला, पण तो भरल्यावर बाउन्स झाला. याबद्दल विचारणा केली तेव्हा एका आठवड्यात फोन करतो असं सांगण्यात आलं, परंतु आजगत फोन आला नाही. ते पुढे असे म्हणतात, एक उत्तम दिग्दर्शक आणि मित्र असल्यामुळे माझ्यासकट बऱ्याच जणांनी कोणतीही तक्रार केली नाही किंवा कुठेही वाच्यता केली नाही. पण आता पाणी डोक्यावरून जायला लागलं म्हणून हे लिहावं लागतं. बायकोच्या कॅन्सर ट्रीटमेंटसाठी पैसे हवे होते, त्यासाठी फोन केला होता, तोही उचलला नाही. यानंतर विजय पटवर्धन लिहितात, मंदार, तू मित्र म्हणून आणि दिग्दर्शक म्हणून चांगला आहेस, परंतु तू आमच्या अडचणी समजून आम्हाला पैसे परत करावे हीच मागणी. दरम्यान विजय पटवर्धन यांच्या पोस्टवर शशांक केतकर यांनी कमेंट्स करून त्यांना पाठिंबा दर्शवला आहे. विजय पटवर्धन यांच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर ते सध्या झी मराठीवरील पारू या मालिकेत श्रीकांत किर्लोस्कर ही भूमिका साकारताना दिसत आहेत.